ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि वांग वांग करत चाललो किल्ले पन्हाळा गडकडं. रिक्षावाला फॉलोवर भेटला आणि ह्या मावशीकडं पिठलं भाकरी खाल्ली. आणि तिथं जुन्या काळातली ह्या भली मोठी धान्याची तीन कोठार आहे ती. हे लय मोठी मोठी आहे ती. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. आणि आमचा बबड्या म्हणतोया, राज, ह्या छोट्या मावळ्याचा मुजरा स्वीकारून घ्या. पुण्यांदा आम्ही सज्जा कोटी पाहायला गेलो. इथं म्हण छत्रपती संभाजी महाराजांना नजर कैदेत ठेवलं होतं. आणि पुण्यांदा अजून फॉलोअर्स भेटले. आणि इथं तीन मजली पाण्याची हिर आहे. त्या हिरीचा काय इतिहास आहे तेवढं कमेंट करून सांगा. आणि ह्यो किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे आणि ह्या दरवाजावरती तोफा मारलेल्या तीन निशाणं पण आहे ती. महाराजांच्या काळात सिद्धी जोहरने पन्हाळ्याला बाहेरनं येडा टाकला होता आणि आता लोकांनी पन्हाळ्याला आतनं येडा टाकलाय. सगळ्या प्रॉपर्ट्या प्रायव्हेट केल्या त्या. काही दिवसांनी सगळ्या किल्ल्यावर असंच होतंय काय कुणाष्टो, तरी आपल्या सरकारला जाग याय नाही. आणि वरनं एंट्री फी म्हणून.